Nagpur gramin भागातील कळमेश्वर तालुक्यातील आबादी जागेवर दशकानुदिन वसलेल्या गरीब कुटुंबांना आज महाराजस्व शिबिरात मालकी हक्क पट्ट्याचं वाटप करण्यात आलं. सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रातील आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख आणि डॉक्टर राजीव पोतदार यांच्या हस्ते हे पट्टे वितरित करण्यात आले. सोहळ्यात गावकऱ्यांमध्ये प्रचंड आनंदाचं वातावरण पसरलं असून अनेकांनी आमदारांमार्फत विविध मागण्यांचं निवेदन सादर केलं. या पट्ट्यांमुळे गावकऱ्यांना कायदेशीर मालकी हक्क मिळाला असून भविष्यातील सुरक्षिततेची पूर्ण हमी झालेली आहे. ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिकाला मालकी हक्क मिळवून देणं हा आमचा कट्टरप्रमाणेच ठरलेला निर्धार आहे, असं वक्तव्य देशमुख यांनी केले. तर या उपक्रमामुळे स्थानिक विकासाला नवी गती मिळेल. गावकऱ्यांच्या सर्व मागण्यांकडे सकारात्मक दृष्टिकोनाने पाहू आणि त्या तात्काळ सोडवू, असं पोतदार यांनी म्हटलेलं आहे. वाटप सोहळ्यात सहभागी गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. या उपक्रमामुळे कळमेश्वर तालुक्यातील ग्रामीण विकासाला नवीन चालना मिळालेली आहे. या सोहळ्यामध्ये तहसीलदार, ग्रामसेवकांसह शेकडो गावकरी, भाजपा जिल्हाध्यक्ष मनोहरजी कुंभारे, धनराज देवके, दिलीप डोकेडेसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
पट्टे वाटप झालेले आहे, काय सांगणार आहात?
नाही, दिवाळी खऱ्या अर्थाने गोड या पट्टे वाटपाच्या निमित्ताने पुष्कळशा तालुक्यातल्या लोकांची झाली आहे. कित्येक वर्षापासून अतिक्रमणावर राहत असलेले आमचे सर्व कुटुंब हे त्या निमित्ताने आज येणाऱ्या पुढच्या काळामध्ये प्रधानमंत्री घरकुल योजनेचे पात्र होणार आहे आणि त्यासाठी लागणारे कायमस्वरूपी मालकी हक्काचे पट्टे शासनाच्या वतीने आज आपण त्यांना हस्तांतरित
दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांना अ, काय शुभेच्छा देणार आहात आपण?
केले. नक्कीच दिवाळी सगळ्यांची सुख समृद्धीने भरलेली असावी. माता लक्ष्मी प्रत्येकच कास्तकारावर, शेतमजुरावर, जनसामान्यांवर प्रसन्न असावी. कोणत्याही इडापिडापासून दूर आमच्या या दोन्ही तालुक्यातली जनता राहावी, अशीच आजच्या दिवशी दिवाळीच्या निमित्ताने शुभेच्छा मी जनतेला देतो.
साहेब, एक नागरिकांकडून प्रस्ताव होता, आपण अ, निवडणुकीच्या आधी काटोल मधून निवडणूक लढायचं आहे, पण आधी तुम्ही अ, अ, संमेलन केलेलं होतं, लग्नाचा जे मेळावा केलेला होता, तशाच पद्धतीचा मेळावा पुन्हा देखील होणार आहे का? मोठा भव्य मेळावा केला होता आपण सावनेरला.
नाही नाही, बरोबर आहे. सामूहिक विवाह हा त्या निमित्ताने लोकांनी त्याच्यामध्ये लग्न करावे, जास्तीचे खर्च, अनाठाई खर्च नाही नाही केले पाहिजे, अशा एक मेसेजसह आपण सामूहिक विवाह आयोजित करतो. नक्कीच त्या धर्तीवर आपण इथं देखील करू.